तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार, मी किरण मस्कर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पन्हाळागड आणि विशाळगड हे दोनच गड माहिती आहेत. आज पन्हाळ्यातील तिसरा किल्ला उजेडात आलेला आहे की जो कुणालाही अद्याप माहीत नव्हता. तो दुशाळगड नावाचा किल्ला पर्णाल इतिहास मंडळाने लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जाणून घेऊया, या मंडळाचे एक संशोधक आपल्या जवळ आहेत, शिवप्रसाद शेवाळे.
नमस्कार, माझं नाव शिवप्रसाद शेवाळे. मी पर्णाल इतिहास संशोधन मंडळाचा कार्यकर्ता आहे. पर्णाल इतिहास संशोधन मंडळ पन्हाळा यांच्या वतीनं आम्ही दुर्ग संवर्धन, दुर्ग संशोधन तसे भारतीय इतिहासावर आम्ही काम करतो. 2 वर्षापूर्वी आम्हाला इतिहासाचा अभ्यास करताना एका ठिकाणी असं उल्लेख आला की साखरपातर्फ देवळे इथे तुळाजी आंग्रे यांनी दुशाळगड नावाचा एक किल्ला वसवला. ही एक ओळ आमच्यासाठी काम करण्यासाठी आम्हाला संधी मिळाली आणि याचाच भाग म्हणजे आम्ही सगळे जेवढे ज्यांनी ज्यांनी दुर्गांवर काम केले त्या सर्वांचं लेखन आम्ही तपासलं. कुठंच कोणत्याही अभ्यासकानं, कोणत्याही संशोधकानं, इवन स्थानिकांनी कोणीच यावर कसलंही भाष्य केलं नव्हतं. म्हणून आम्ही हा दुर्ग शोधण्याचं काम हाती घेतलं आणि याचा भाग म्हणजे आम्ही साखरपा परिसरात 2 वर्षापासून वेगवेगळ्या शोध मोहिमा राबवतोय. यालाच परवा आम्हाला यश आलं आणि आम्हाला दुशाळगड सापडला. तुळाजी आंग्रे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठ्यांचा आरमार केलं, ज्या कान्होजी आंग्रेंनी मराठ्यांचा आरमाराला एक चांगलं दिवस आणलेत, त्याच आंग्रेंच्यातले तुळाजी आंग्रे हे करवीर आणि सातारा ज्यावेळी आपलं जे दोन राजगाद्यांमध्ये जे वाद होते त्या काळात हे स्वतंत्र वृत्तीने वागायला लागले. आणि याचाच भाग म्हणजे त्यांनी सातारकरांच्यावर असू द्या किंवा करवीरकरांच्यावर असू द्या हल्ले चढवायला लागले. जो कळेजवळ एक मुडागड नावाचा एक किल्ला आहे, ज्या गडाच्या आश्रयाने ते खूपसे हल्ले करत होते, परंतु त्यांनीच तो गड पाडला. आणि तो गड पाडल्यानंतर त्यांचा असा समज झाला की आपलं सैन्य आहे जे ज्या सैन्याला घाटावर यायला आता बंदी झाली आणि त्यांचा जे जे जकात मिळायची ती जकात आपल्या आता बंद होणार, म्हणून त्यांनी साखरपा देवळे येथे म्हणजे गड असल्याशिवाय जकात कोण देत नव्हते. जरी तुमच्याकडे राज्य आलं तरी केंद्रभूत सत्ता ही गडांच्या आश्रयानंच जुन्या काळात व्हायची, त्यामुळं गडांना खूपसं महत्त्व होतं. आणि स्थानिक तिथले जकात त्यांना द्यायचे नाहीत, कारण त्यांना जकात ही पुन्हा विशाळगडमध्ये द्यावी लागायची. म्हणून गड निर्माण करणं त्यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं होतं. म्हणून त्यांनी साखरप्यामध्ये एका पत्राचा असा उल्लेख आहे की साखरपा देवळे येथे तुळापूरच्या देवीच्या डोंगरात वर बाजूस दुशाळगड नावाचा गड वसवला. माचाळ विशाळगड या दोन्ही ठिकाणावर नजर ठेवता येईल अशा ठिकाणी दुशाळगड नावाचा एक छोटासा किल्ला वसवला.
गेले महिनाभर आम्ही तो किल्ला शोधण्यासाठी त्या भागातले जेवढे ऐतिहासिक घराणे आहेत त्या प्रत्येक घराण्यात गेलो, तिथल्या लोकांना विचारलं, तिथल्या माणसांना विचारलं, परंतु प्रत्येकाकडून नकाराची घंटा आम्हाला ऐकायला येत होती. सगळ्या शोधमोहिमा संपूर्ण आम्ही रिटर्न यायला लागलो आणि एक जण असा म्हटला की गडीच्या पर्यामध्ये गेलो होतो. हा एक शब्द आता संगमेश्वरी ज्यावेळी आपण भाषा बघतो त्यावेळी परा म्हणजे ओढा. आता गडीचा परा म्हणजे कदाचित दुशागड असेल असं आम्हाला वाटायला लागलं. आणि सकाळी आम्ही ज्यावेळी उठून ते गडीचा परा पहिल्यांदा शोधला, जो आम्हाला भडकंबा या गावी सापडला, तो परा शोधत असताना तिथल्या छोटे छोटे सगळे डोंगर तपासले आणि एक छोटीशी टेकडी, एका छोट्याशा टेकडीवर एवढा मोठा दुर्ग असेल असं वाटलं नव्हतं आणि ती छोटीशी टेकडी आम्ही बघितली. त्यावेळी आम्हाला चारही बाजूनी तटबंदी आणि काही बुरुजांचे अवशेष दिसले. आणि आम्ही बारकाईने त्याचा अभ्यास करताना आम्हाला असं लक्षात आलं की हा भवानीगडासारखा एक छोटेखानी किल्ला आहे. आता गरज अशी आहे की तो दुर्ग संवर्धन करणं आपल्या गरज आहे. आमच्या पर्णाल इतिहास संशोधन मंडळाचे सल्लागार श्री विनय चोपदार सर, जे kolhapurचे अभ्यासक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही शोधमोहीम राबवली. या शोधमोहिमेमध्ये श्री सतीश वाकसे सर, गजानन मोघे सर, सुदर्शन पांढरे, स्वप्नील पाटील, मृणाल शेटे, राहुल पाटील आदी मंडळाचे अभ्यासक, संशोधक या शोधमोहिमेत राबलेत. त्याचबरोबर तिथल्या स्थानिक जे काही ऐतिहासिक घराणे आहेत त्यांनी आम्हाला मोलाचं असं मदत केली.
नमस्कार, मी सुदर्शन पांढरे, पर्णाल इतिहास संशोधन मंडळाचा संपर्क प्रमुख तसेच गडकोट संवर्धन समितीचा मी समन्वयक आहे. दुशाळगड हा परवाच आम्ही शोधून काढला. तो विशाळगडाच्या पायथ्याशी, आपल्या पायथ्याशी सापडला आहे. तर पन्हाळा, विशाळगड सर्वांनाच माहिती आहे, पण दुशाळगड कोणालाच माहीत नाही. तर ते काम आमच्या तरुण इतिहास मंडळाचे अध्यक्ष शिवप्रसाद शेवाळे यांनी केलं आहे. तर मी तमाम सर्व गडकोट संवर्धनाचे काही मंडळ असतील, काही संस्था असतील, त्यांना मी असं आवाहन करतो की त्यांनी तिथे यावे. आम्ही एक पर्णाल इतिहास संशोधन मंडळाने एक पाऊल पुढे टाकलं आहे, तर तुम्ही एक पाऊल पुढे टाकावे आणि आपण सर्वांनी मिळून तो गड सर्वांच्यासाठी खुला करूया.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.